ठाणे महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असतानाच ठाण्यातील काँग्रेसला भलमोठं खिंडार पडलं आहे. ठाण्यात काँग्रेस पक्ष संपवणाऱ्या जिल्हा अध्यक्षांच्या मनमानी कारभाराला कंटाळून युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट aashishgiri यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत काँग्रेसला अखेरचा रामराम करीत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य कार्यालयामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष najibmulla यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सुहास देसाई, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीस मोहसिन शेख, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष वीरू वाघमारे येथे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विविध पक्षातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा ओघ अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश सुरू आहे. ऐन नाताळचा मुहूर्त साधत राष्ट्रवादीच्या najibmulla यांनी ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांना जोरका धक्का दिला आहे. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट aashishgiri यांच्या समवेत राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जतेन गिरी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव तेजस गोपाल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव जयेश पाटील, ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रथमेश क्षीरसागर यांसारख्या शेकडो युवा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आता हाती बांधलंय.
Check.
यांच्यासोबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही ठाणे शहरात एक नंबरचा पक्ष म्हणून पुढे काम करेल आणि त्यासाठी सर्व धर्मीय, सर्व पक्षीय नेत्यांचा, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांचा हा आमच्या पक्षात जो जी प्रवेश होत आहे, हा प्रवेश विकासाला बघून होत आहे.
Hello, hello.
हा प्रवेश या ठाण्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी लोकांबद्दल भावना आहे आणि ठाणे शहरातील विविध प्रश्नांवर राष्ट्रवादी काँग्रेस असतील आणि आता पुढच्या काळात तर महानगरपालिका चालू झाल्यावर आमचा पक्ष व आमच्या पक्षाचे, आमच्या नेत्याचे सन्माननीय najibmullani केलेले कार्य महापालिकेचे हे ठाणे शहरातील सर्व नगरसेवकापेक्षा एक नंबरचं कार्य आहे. आणि याच गोष्टीला धरून सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य जनतेचा विश्वास आणि त्या विश्वासाला पात्र ठरलेले आमचे नेते सन्माननीय najibmulla Paranjpe यांच्यावर पूर्ण आमच्या सहकार्याची भिस्त आहे. आणि आमच्यासारखा सर्वसामान्य एक नागरिक मी किंवा एक मागासवर्गीय कुटुंबातील मी एक सर्वसामान्य मुलगा, मला एक युवक अध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने न्याय मिळालाय, तर इथे कुठला वारसा हक्क चालत नाही. इथे म्हणजे हा नेता आहे त्याच्या पोरालाच पद दिलं जातं असं नाही. इथे जो काम करेल तो कुठल्या जातीचा असेल, कुठल्याही प्रांताचा, कुठल्याही त्याची भाषा असेल, पण त्याला इथे न्याय नक्की मिळणार ही आमची धारणा आहे आणि या धारणेतूनच लोक या ठिकाणी प्रवेश करतात.
त्यांच्या काय काय होतंय नक्की?
आपल्या समोरच आहे. मला काय नवीन सांगायची गरज नाही. मला असं वाटतं आजचं एवढं चांगलं दिवस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणाचं एक पनोती माणूसचं नाव घेऊन आपला दिवस खराब करायचा नाही, माझं स्पष्ट असं म्हणणं आहे. आणि दुसरं की आज najibmulla साहेब असू द्या, आमचे विठ्ठल सारखे आमचे पाठीमागे उभा असणारे आमचे आनंद परांजपे साहेब असू द्या आणि अजितदादा पवारांची जे स्टाईल आहे, सकाळी सात वाजता उठून ते काम करतात आणि त्याचप्रमाणे जे नजीबभाई करतात त्यांच्याशी इन्स्पायर होऊन जेवढे आमचे युवक आहेत ते स्वतःहून माझ्याकडे येतात आणि बोलतात की भाई, हमको भी नजीब भाई के साथ में जुड़ने का मौका चाहिए, हमको भी काम करना है. म्हणून नजीब भाई लोकांना, सामान्य माणसाला ताकद देतात. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यांबरोबर बरोबर पण त्यांनी न्याय केलेला आहे. कार्याध्यक्षपद मला ठाणे जिल्ह्याचं दिलेलं आहे. वीरू भाऊ आहेत आणि हे सगळं मिळून परांजपे साहेब आणि अजितदादा आणि आपले najibmulla साहेब, हे जे कर्तृत्व आहे त्यांचं फार मोठं आहे आणि त्याच्याशी इन्स्पायर होऊन सगळे लोक इथे जुळत आहेत.